नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाचे अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते, मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. आंगड टोपया तुला घालाया देते, आंगड टोपया तुला घालाया देते, तुला घालाया देते मी पाण्याला जाते, तुला घालाया देते मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते, मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते. दही दूध तूप लोणी तुला खायला देते, दही दूध तूप लोणी तुला खायला देते, तुला खायला देते मी पाण्याला जाते, तुला खायला देते मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला विनविते राधा, एका जनार्दनी तुला विनविते राधा, तुला विनविते राधा आता ऐक मुकुंदा. तुला विनविते राधा आता ऐक मुकुंदा. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते. मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते. मी पाण्याला जाते पाणी घेऊन येते. धन्यवाद.